एक मेंढपाळ, त्यानं दिलेली माहिती कारगिल विजयाला कारणीभूत ठरली. आज कारगिल विजय दिवस आहे खरा, मात्र एक छोटीशी माहिती, तो हरवलेला याक, त्या हरवलेल्या याकाच्या शोधार्थ गेलेला ताशी नामग्याल आणि त्याने पाहिलेली पाकिस्तानी सैन्याची ती मूव्हमेंट आणि त्यानंतर जवानांनी केले अशक्य प्रयत्न आणि त्यानंतर भारताचा तिरंगा पुन्हा एकदा कारगिलवर फडकताना देशाने पाहिला. कारगिल युद्धाला आज 25 वर्ष पूर्ण झालेत. आपल्यापैकी बरेच जण त्यावेळेस 25शीत असतील आणि त्यांना धुरकट का होईना भारतीय सैन्याने फडकवलेला तो कारगिलवरचा तिरंगा आठवतही असेल. 3 मे 1999 रोजी कारगिल युद्धाची सुरुवात झाली आणि बरोबर 21 दिवस भारतीय सैन्याने केलेला चिवट प्रतिकार, जवानांचं बलिदान या साऱ्याला आज मनापासून सलाम करावा असं वाटतो. तसाच सलाम करावा असा वाटतो तो ताशी नामग्याल यांना. आज ताशी नामग्याल यांच्याबद्दल आणि एकंदरीतच कारगिल युद्धाबद्दल आपण बोलणार आहोत. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. आज कारगिलच्या युद्धाला 25 वर्ष पूर्ण होत आहेत. ताशी नामग्याल नामक एक सर्वसाधारण भारतीय हद्दीत राहणारा मेंढपाळ, आपल्या मेंढ्या राखणं हे त्याच्या उपजीविकेचं साधन. साधारणपणे डोंगराळ भागात याक हा प्राणी पाहायला मिळतो. गाय किंवा बैलाच्या उंचीचा हा पाळीव प्राणी आहे. आपल्या मेंढ्या राखताना ताशी नामग्याल यांना आपला याक कुठेच दिसला नाही. याक नसल्यानं साहजिकच त्याच्या शोधार्थ ताशी नामग्याल कारगिलच्या बटालिक या भागात पोहोचले आणि तिथे त्यांनी जे पाहिलं ते अंगावरती शहारे आणणारं होतं. पाकिस्तानी घुसखोर अत्याधुनिक शस्त्रांनी भारतीय सैन्यावर हल्ला करण्याच्या तयारीनं येत असल्याचं त्यांना पाहायला मिळालं. ताशी नामग्याल यांनी क्षणाचीही उसंत न घेता भारतीय लष्कराला ही बातमी दिली आणि त्यांच्या या छोट्याशा बातमीची भारतीय लष्कराने दखल घेत एक गस्ती पथक पाठवलं. मात्र त्या गस्ती पथकातल्या सैनिकांना पाकिस्तानी घुसखोरांनी आधी ओलीस ठेवलं आणि नंतर त्यांची हत्या केली. मात्र आपल्यावर भारतीय लष्कराची नजर पडतेय हे लक्षात येताच त्यांनी भारतीय लष्करावरती हल्ला करत लष्कराच्या छावण्यांना टार्गेट केलं. कारगिल हे शिखर होतं आणि भारतीय सैन्य शिखराच्या खाली होतं. 25 मे रोजी भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडिस यांना पाकिस्तानी घुसखोर कारगिल व्यतिरिक्त द्रास, कदरस, काक्सर आणि मुश्कोह या सेक्टरमध्येही घुसले असल्याची माहिती देण्यात आली. 26 मे रोजी भारतीय वायुदलाने ऑपरेशन विजय मोहीम सुरू केली आणि पाकिस्तानी घुसखोरांवरती अटॅक केला. मात्र हवेत मारा करणाऱ्या पाकिस्तानी क्षेपणास्त्रांचा फटका त्यांना बसला आणि मिग-27चे पायलट लेफ्टनंट कंबपथी नचिकेता यांना एक्झिट घ्यावी लागली. मात्र त्यांचं विमान पाकिस्तानी हद्दीत पडल्यानं त्यांना पाकिस्ताननं युद्धकैदी बनवलं. 1 जून रोजी याच घुसखोरांनी श्रीनगर हायवेला आपलं लक्ष्य केलं. भारतीय जवानांची रसद आणि दारुगोळा रोखणं हा या हल्ल्यामागचा उद्देश होता. 3 जून रोजी भारताने राजनैतिक आणि लष्करी पातळीवर पाकिस्तानवर दबाव टाकला आणि त्यांच्या घुसखोरांकडून मिळालेली कागदपत्र जगासमोर आणत हे घुसखोर नसून पाकिस्तानी लष्कर असल्याचं जगाला दाखवलं. त्यानंतर पाकिस्तानच्या जवानांचा अभिमान पायाखाली तुडवायचा हे ध्येय उराशी बाळगून प्रत्येक सैनिकाने अशक्य असा भीमपराक्रम केला आणि 11 जुलैला पाकिस्तानच्या स्वप्नांचा नायनाट करून भारतीय तिरंगा पुन्हा एकदा डौलानं कारगिलवर फडकवला.
एक हरवलेला याक, त्याच्या शोधार्थ गेलेले ताशी नामग्याल आणि त्यानंतर पाकचा उघडकीस आलेला नापाक इरादा, भारतीय झेंडा फडकवण्याच्या इरादाने गेलेले ते देशसेवेने प्रेरित जवान, शहीद झालेले 527 भारतीय जवान, हे सारं चित्र हे रील नाही तर रिअल लाईफ हिरो. आज या साऱ्यांना मनापासून सलाम करावा असं वाटतो. परवेज मुशर्रफ यांच्या एका मूर्ख हट्टापायी मरण आलेल्या त्या 2700 पाकिस्तानी जवानांना वीरमरण आलं असं म्हणता येणार नाही, कारण ते घुसखोर होते असं मुशर्रफ यांनी जाहीर केलं होतं. त्या 2700 जवानांची शवही घेण्यास पाकिस्तानने नकार दिला आणि भारतीय लष्कराने त्या जवानांचा अंत्यविधी केला. आजही त्या 2700 पाकिस्तानी जवानांचे नातेवाईक पाकिस्तानात असतील तर त्यांची ओळख घुसखोरांचे नातेवाईक अशीच असेल याचं वाईट वाटतं. दुसरीकडे देशसेवेत खारीचा वाटा उचलणारे ताशी नांब्याल पहा. ताशी नामग्याल यांनी माहिती दिली नसती तरीही जवानांनी बाजी लावून पाकिस्तानला गुडघे टेकायलाच लावले असते, ही गोष्ट अलहिदा. मात्र देशसेवेत एक छोटीशी गोष्टही तुम्हाला कायमचं अमर करून जाते. जेव्हा जेव्हा कारगिल युद्ध आठवलं जाईल तेव्हा तेव्हा ताशी नामग्याल यांचं नाव घेतल्याशिवाय ते युद्ध पूर्ण होणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. कृपया व्हिडिओला शेअर करा, Gheun Taakला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.